ठाणे जिल्हा शरीर सौष्ठव स्पर्धेत अंबरनाथ श्रीचा मानकरी ठरला मीरा भाईंदरचा नितीन म्हात्रे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अंबरनाथ युवा सेना शाखेतर्फे अंबरनाथमध्ये ठाणे जिल्हा बॉडी बिल्डर असोसिएशनच्या मान्यतेने जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेचे डॉक्टर जानू मानकर यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत शंभरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग दर्शवला. सात गटात पार पाडलेल्या या स्पर्धेत मीरा भाईंदरच्या नितीन म्हात्रे यांनी अंबरनाथ श्रीचा मान पटकावला. ठाण्याचे खासदार राजन विचारे यांच्या हस्ते अंबरनाथ श्री नितीन म्हात्रे यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेला अंबरनाथकरांनी चांगला प्रतिसाद दिला.
अंबरनाथमध्ये तसेही राष्ट्रीय स्तरावरचे शरीर सौष्ठव अ, स्पर्धेचे बरेचसे प्रतिस्पर्धी आणि स्पर्धक आणि विजेते या अंबरनाथ शहराने दिलेले आहेत आणि ही ऐतिहासिक परंपरा जोपासता यावी, अंबरनाथमधून असेच चेहरे राष्ट्रीय स्तरावर यावेत आणि ते अजिंक्य ठरावेत या उदात्त हेतूने आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि भरभक्कम दैदिप्यमान असा सहभाग पूर्ण अंबरनाथकरांचा याला लाभला. त्या स्पर्धेचं नावच आपण अंबरनाथ श्री ठेवलं होतं आणि आज अंबरनाथ श्री आपण राजनजी विचारे साहेब यांच्या हस्ते दिला. आम्हाला गर्व आहे की अजूनही आमची शिवसेना अंबरनाथमध्ये, ठाण्यामध्ये अभेद्य आहे. कोणत्याही गद्दारीच्या किड्याने, वाळवीने ती पोखरली जाणार नाही, हे आमच्या प्रामाणिक निष्ठावंत युवा सैनिकांनी दाखवून दिले आणि आज अंबरनाथमध्ये अंबरनाथ श्री हा भरभरून प्रतिसादामध्ये पार पडला, एवढंच सांगेल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ambernath.